हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणीनं, तुमच्या पूनम ताईचं दोन दिवस झालं येडीव नाही तर राव होती का नाही आठवण? काय सांगू, आमच्या इकडं ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ असं झालंय. यावं काय सांगावं, पावसाने नको नको करून टाकलं या मरणाचा पाऊस. हो का, बदा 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 चाललाय. त्याच्यात अपूर्वा गुतली, इष्टी बंद पडली मधीच. लावलाय त्या दादाच्या वडिलांना आणायला पुरीला. हो का, कसा बदा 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 पाऊस चाललाय, दाखवते तुम्हाला. हाय का लय पाऊस? हो का, रपा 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 निसता पाऊसच पाऊस चाललाय भाऊ बहिणीने. हो का, दिसतंय का? कसं चाललाय बदा बदा बदा. तर आमच्याकडे चालू आहे बघा पाऊस. त्या पावसाने काय सुसना. आणि त्यात विशेष मध्ये काय झालं माहितीये का, अपूर्वाचं मनच नव्हतं बरं का तिकडं लांब शाळेत जायचं, पण बळच लावली. काय सांगायचं भावा बहिणीनं, ती काय झालं आमच्या इथं तालुक्यात आहे ना, म्हणजे सॉरी आमच्या इथं गावात शेमीनं शाळा नाही बघा. आमच्या इथं आहे मराठीतून, आणि पुढच्या वर्षी व्हायचंय ह्याच्यातून म्हणत्यात, म्हणजे नववीचा वर्ग व्हायचा आहे सेमीतून. आणि मग तिला आठवीपासूनच टाकायची होती ना सेमीनं शाळेत. तर विशेष म्हणजे काय झालं, सरांना फोन केला होता. सर म्हणलं दहावीचा होईल का नाही, दहावी होईल का नाही होईल, गॅरंटी कमी आहे. त्याच्यामुळं मग म्हणलं तिच्या बापाने फोर्स करून तो का तिला शाळेत पाठवली. आणि हो का जाऊ का नको, जाऊ का नको, जाऊ का नको, ते अपूर् अपूर्वाचं चाललं होतं. दादाची आई बसली
नाही, तिच्या तिचं मनच नव्हतं गड्या तिकडं.
नव्हतं, पण गेली आता बळच, काय सांगायचंय.
हा, आता मरणाच्या हातपाय आपण.
आणि त्यात काय झालंय हो का, दुष्काळात तेरावा महिना म्हणल्यावानी ती नकटीच्या लग्नाला सतरा हिंगणं इष्टीच बंद पडली. आता आणायला कोण, मी तर पावसा पाण्याची काय बाहेर जात नाही कुठं. तर दादाच्या वडिलांना लावलंय हो का तिला आणायला शाळेतून. गुतून पडली पुरगी मधीच. इथं बी तिला शाळेत कपडे फिपडे भेटली, पुस्तकं भेटली, पण शेमीनं नसल्यामुळं मग लावली न तिकडं तिला. सहा किलोमीटर अंतरावर जावं लागतंय शाळेत भावा बहिणींना. आता हो का फोन आला कोणाचा तरी, थांबा.
काशी बाराव पण
तर त्या काय एसटीवाल्यांचाच पोरी गुतून पडल्या त्या साळतल्या भाऊ बहिणीनं. त्या काय त्यांचंच फोन एका पुरीच्या आमच्या इथल्या वस्तीवली ती बी गुतून पडली. त्या का तिच्या आईचा फोन, पोरगी आली का घरी? तर आमची पोरगी नाही आली. हो का लांब शाळेत पाठवायचं म्हणलं की ह्यो जीवाला धाकधुकी चालू असते. आणि पावसा पाण्याचा दिवस कसं काय करायचं सांग आता. तर आता शेमीतून हो का लावली तिला शाळेत, पण हो का ही असं लांब शाळेत जायचं म्हणलं की हो का ही असं कुटाणं असते तर भाऊ बहिणीनं. पण काय करायचं, शिकणं पण गरजेचं आहे ना. होय
मग गरजेचं आहे, नाही तर कसं आहे बरं.
पिऊ दोन कप चहा कर, दादा चहा येईन मी पिन.
माणूस कशासाठी माणूस कशासाठी पैसा पाणी खर्चित.
मग काय तर
हा, शिक्षणासाठी खर्चित.
बसलो तर आता आम्ही वाट बघत अपूर्वाची. ती घरी येऊस तर जीवात जीव नाही आमच्या आता, धाकधुकी.
ते जीवात जीव बी.
आणि त्यात पाऊस पाणी चालू झालाय
पाऊस आहे चालू झालाय, देवखोळ्यात आहे दुखत आहे.
आणि त्या दिवकुळ्या पाहुण्याचं बी दुखत आहे, काय सांगायचं.
हा ना, ते असं उघडा असता तर मग ते नसतं हे झालं, पण आता हे पाऊस आहे चालू झालाय, पोरगी काकडा.
आता तिचा बाप असता घरी ना, हिजा काय म्हणतात पियाचा बाप असता घरी तर आल गेला असतं ते तुमचं दाजी.
नाही, पण आता हे पावसाने दोघे काकडते.
हा ना,
बाकी काय नाही.
पावसाला काय बंदच नाही भाऊ बहिणीनो. तुमच्या गावाला आहे का? आमच्या गावाला तर नको नको करून टाकलंय ह्या पावसाने. वैताग आला वैताग, काय सांगायचंय. अहो दोन दोन मिनिटालाच दोन दोन मिनिटालाच बदा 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 बदा, दोन दोन मिनिटालाच बदा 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 बदा, काय करायचं? आ पाऊस नसला ना मग नसत्यात पोरींची चिंता, म्हणजे उघडा असल्यावर जरा होय.
हम्म.
पण पावसा पाण्याचं पावसा पाण्याचं कसं वातावरण जरा गच होतं, अंधार पडतो दिवसा ढवळ्याचा अंधार.
मग मग नसतंय काय बी. मग
आणि मग लेकरं अशी बाहेर गुतल्यावर आईबापाच्या जीवाला टेन्शन वाढतं ना. हा सांगा बरं तुम्ही, वाढतंय का नाही वाढतंय? आता तिचा बाप आहे कामाला, बाप असता घरी तरी बापाने आणली असती, पण बाप आहे कामाला. काल तर काय मी व्हिडिओ नाही टाकला बा बहिणीनो, पण म्हणलं चला आज तरी व्हिडिओ टाकते. अं, बरेच भाऊ बहीण वाट बघत असतील, म्हणलं चला व्हिडिओ टाकावा. आणि आज आम्हाला दिवसभर लाईटच नव्हती बघा.
लाईट दिवसभर पोतच वाहून यायचं.
आणि आमचं दिवसभर वा काही गळ्यातलं गाठण्यातच गेला. काय सांगायचंय, शंभर वेळा दोरा तुटायचा आणि शंभर वेळाच मी त्याला <laughs> गुतवत बसायची. वैतागून वैतागून गेला भावा बहिणीनं माझा जीव ही गळ्यातलं गाठता गाठता. मानपाटी एक झालं माझं, काय सांगू. हाय ती बरं हाय. अंगठ्या काढून ठेवल्या, मेहंदी काढाय गेली तर मेहंदी बी पुसून टाकली लेकीनं माझ्या. आता हो का ह्या हातात बांगड्या गेल्या, बारीक हात आहे आणि ह्या हातात बांगड्याच भरायला कुणी नाही. ह्या पुरीला लावल्या घालायला पण त्यांना येतच नाही त्या भरायला. मग दोनच गेल्या माझ्या हातातून. ती शिरा नसा दाबते ते ना. आली काय आली बाया भिजत बाई, जीवा जीवा आला ग आमच्या. ए एक कप दोन कप वाढव ग चहा, दादाचे वडील पण आल्यात. बाई काय हालत झाली आहे बघू द्या हो मला भाऊ बहिणीनं, थांबा बाई.
कसला मोठा पाऊस आला बाई, भिजत भिजत आले मी.
हा हा
म्हणूनच म्हणलं होतं तुला टाकू नको मला म्हणून शाळेत तिकडं.
काय म्हणलं होतं? <laughs> म्या काय म्हणलं होतं तुम्हाला? एक तर बळच गेली आणि काही असं झालं. मग काय झालं?
काय नाही. अयो मग
दप्तर भेटलं का? ती तिथं ठेवू सुकायला बाहेर, सुकू दे जरा.
थोडस भिजलंय.
कुठं शिकवते गाडी?
अ
हा
बुकनी संपली.
कुठं शिकवते?
अगं मग काल तरी बापाला सांगायचं आणायला. दोन वेळा बाप काल बी सकाळी बी गावात गेला. आता दादाच्या आईच्या हिकुंड आणावी लागल बुकनी. बुकनीचा संप झाला. डब्या फिब्यात बघ ना असल.
बघितली ना.
काय बाई एवढं भारी भावा बहिणीनं साळा आहे. पोरगी म्हणते की म्हणूनच तुला म्हणलं होतं मला टाकू नको तिकडं साळत. हा
शाळा मस्त भारी आहे, पण काय ह्या पावसा पाण्याचं ह्याच्यामुळं तर लोकांनी शाळेत नाही टाकली लांब लांब.
बघा.
ए पुन्हा काय वेळ दे ना डोकं पुसायला.
औ टावेल तो तिथंच आहे की टावेल?
हे बाई चावी.
तो टावेल टावेल तिथं आहे. तो तो टावेल
चांगला पाऊस झाला बा.
रपा रपा गुतला का तुम्ही पावसात?
आम्ही त्या सुभावची थांबलो तिथं.
असं वय म्हणजे तुम्ही इथं आलता का पाऊस आला तेव्हा?
कसलं मोठं टेन्शन आलत मला.
का ग?
काय म्हणलं आता कोण येतय, पप्पा नाही तर घरी.
असं वय टेन्शन नाही घ्यायचं. फोन आलता की मला, काय ग काय नाव आलं होतं बाई, पोटकिडे का काय काय असं झालं होतं.
हा तिथे त्या स्टँडवर एक आजी त्यांच्या मोबाईलवर फोन केलता.
असं ना.
बरं आता भिजली तर जा दादाच्या इथे इकडून नाही, दादाच्या आहे बुकनी दिना जा आपल्याला घेऊन जा.
भिजले नाही मी,
बर जा.
तर मी
थोडीशी वल्ली झाली.
बसाव मी.
ती भिजली नाही, ती भिजली नाही.
हा बस मी पटकन.
बघा पियाचा ड्रेस फिटिंग करून दिला या घालायला मी सकाळी. छान आहे का नाही कपडे शाळेची?
ए पुन्हा पावसाची गमत पाहिजे, हे घरी आले पाऊस.
हो काय म्हणती?
ते घरी आलं पास मला.
हा मग काय तर.
अगं आम्ही पप्पा आलते ना मला तालुक्याला न्यायला फोटो काढायला, तेव्हा पण आम्ही थांबलो की पाऊस जायचा आणि आम्ही गाडी चालू केली की पाऊस यायचा.
हा बघा बरं जाऊन दे, काय रोजच येतो वय पाऊस. आज एक हे झालं इष्टीमुळं प्रॉब्लेम होतो भाऊ बहिणीनं, बाकी दुसरं काय नाही. इष्टीनं मग हे झालं ना.
चांगली शाळा म्हणजे चांगली शाळा आहे.
शाळा मग चांगली आहे पण पोरगी जाऊ का नको जाऊ का नको, एकतर हिथं जवळची जवळ म्हणायची मला जायचंय शाळेत.
काय नाही तिला सांगितलं भारी शाळा आहे शिकली.
हा इंग्लिश मिडियम नाही गो, बाकी दुसरं काय नाही.
हा.
आणि आठवी पासून जरा इंग्लिश शिकायला भेटली म्हणजे दहावी जरा सोपी जाईल ह्या दृष्टिकोनातून टाकली तिला इंग्लिश. जरा तिचं कच्च आहे भावा बहिणीनं. लाईट गेली बघा आमची, गेली बघा लाईट.
नाही दिली बा.
स्टूल आणू का बसाया?
हम्म.
हा पावसाने लय घातलाय बघा घोळ.
हम्म.
काय पाऊस उघडायचं नाव घ्यायना म्हणल्यावर कसं व्हायचं?
हम्म.
हा काळ कुठंच होतंय नुसतं ते बका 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 चालू.
हा.
का इष्टी
आत्ताशी आली, आत्ताशी आली.
हा बाई दिसली का तुम्हाला ती या त्या ह्यांची बारका राण्याची त्यांची नाही बाई, मग ती येईल इष्टीतच, ती गुतली <laughs> बाई गुतली ती.
कोणती? नाही राव.
चला भावा बहिणीनं पितो आता चहा पी मस्तपैकी झाला. आता आली अपूर्वा घरी, टेन्शन मिटलं. येऊस तर जरा टेन्शन होतं, पोरगी गुतली होती तिकडं इष्टी बंद पडल्यामुळं. पण गाडी आहे घरी, नाही तर मला नाही तर पियाला जावं लागलं असतं आणायला. त्या दादाच्या वडिलांची जरा तब्येत खराब आहे ना, त्यांचं त्यांना जर उलीसं बरं वाटत नसतं तर मग आम्हाला जावं लागलं असतं आणायला. पण होतं त्यांना उलीसं बरं वाटत होतं, मग गेलं ते.
चल, दाजी असल्यावर तुमचं नाही हो टेन्शन नसतं. दाजी असल्यावर मग नाही टेन्शन, पण दाजी नसलं ना घरी की मग लय मला टेन्शन. ही अशा पोरी ही गुतल्यावर इकडं तिकडं येतं. तर चला पितो आता चहा, तुम्ही पण या चहा प्यायला. चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच मग पुढच्या व्हिडिओमध्ये. काल काय तुमच्या पूनमताईचं व्हिडिओ आलं नाही तर, पण आता येते आल. ती काय झालंय, माझं जरा शिलाई मशीनचं काम चालू आहे आणि त्याच्यात विषय असा झाला की आज पण टाकणार होते पण दिवसभर लाईटच नव्हती आणि की एकदा कामात एका गुतलं म्हणजे दुसरं काम तसंच राहतं. मग शिलाई मशीनकडे तिकडं गुतली ना की मग व्हिडिओचं जरा राहतं तसंच. पण तरी पण प्रयत्न करते मी काम करत करत व्हिडिओ टाकण्याचा. भावा बहिणीनं आली का? आली का दादाची आई?
हा हा.
आ
एस टी आता आली.
आले ना,
आताची एस टी ती गुंतलेली आली ना तुम्ही.
आले का? चला भावा बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी.
होय हा नाही बया, उद्या संध्याकाळी नाही, आजच्या संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी. होय.
हा उद्या संध्याकाळी म्हणजे तू काय चोवीस तासाचा गॅप देते का काय? हा हा. चला चहा पितो मस्त पैकी. बाय बाय सगळ्यांना, गुड बाय.